संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस, सुपरस्टार सर्कस, दिनांक 25 मे 2024 पासून दिनांक 23/6/2024 पर्यंत. प्रत्येक शो 120 मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर: गॅलरी 100 रुपये, आयरन चेअर 200 रुपये, VIP 300 रुपये आणि VVIP 400 रुपये. डेली तीन शो, 3:30 वाजता, सायंकाळी 6 वाजता आणि रात्री 8:30 वाजता. 3 वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 8669933750, 9423250955. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
सौ.सुनेत्रा पवार यांची राज्यसभेच्या खासदारपदी बिनविरोध निवड. प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला जल्लोष. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सौ.सुनेत्राताई अजित पवार यांची राज्यसभेवर निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने धुळ्यात जल्लोष करण्यात आला. खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या रिक्त झालेल्या राज्यसभेच्या सदस्य निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला होता. उमेदवारी दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने सौ.सुनेत्रा अजित पवार यांच्या नावावर पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर झालेल्या बैठकीत सर्वानुमते शिक्कामोर्तब करण्यात आले होते. शेवटच्या दिवशी राज्यसभेमध्ये सौ.सुमित्रा अजित पवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. प्रतिस्पर्धी उमेदवार नसल्याने सदर निवडणूक बिनविरोध करण्यात आली. सौ.सुनेत्रा पवार या प्रथमच राज्यसभेमध्ये गेल्या आहेत. त्यांच्या कार्याचा आणि कर्तृत्वाचा फायदा पक्ष संघटनेसाठी मोठ्या प्रमाणावर होणार आहे, अशी प्रतिक्रिया प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांनी दिली आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा विधानसभेत बहुमताने विजयी होईल, असा आशावाद देखील इर्शाद जहागीरदार यांनी व्यक्त केला. धुळे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयासमोर जल्लोष करण्यात आला. जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, रवींद्र आघाव, देवराम अण्णा पाटील, अभियंता राजेंद्र चितोडकर, ज्ञानेश्वर पाटील, संजय अहिरे आदींसह पदाधिकारी आणि महिला आघाडीच्या पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.